नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आज आजचे सोयाबीन व वरून रमजा घेवडा बाजारभाव. तर मित्रांनो, दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रमजान पावटा. मित्रांनो, घेवडा सात हजार तीनशे ते आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रमजान पुन्हा वाघा रजमा सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये क्विंटल. त्यानंतर वरून रजमा पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पिवळा वरून चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.